डीपी टाकला छान आहे डीपी त्या दिवशीच नाही म्हंटल का बालाजी दादा गेले का राजाराम दादा सानवीताई बोला इथं इथं छोटी दीदी आहे होता आता नाव टाकलं हो हेच पाहिजे नाव छोटी दिदी नाही सांग वाटत

या आजी कोण आहेत सासूबाई आहेत मुलं गेलीत फिरायला बाई चाललाय दांगू अनुमंदा दालेत हाय सासूबाई सासूबाईत ताई सासरी नाही सासूबाईची आरती ताई महालक्ष्मी आहे का तुमच्याकडं एकच जाऊ बाई ताई मोठी आहे माझ्यापेक्षा ते वेगळे दोघीच्या दोन जाओ समजा दोन भाऊ आणि दोन बहिणी तर मोठा देर आहे मला हो का लाईट नाही आहे तर काहीच दिसून राहिलं नाही तर मी तिथं ठेवलं होतं मोबाईल पण लाईटमुळं चार्जिंग होतं लाईटाची तो पण बंद झाला आहे कारण लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे आमच्याकडे मुझे नहीं पता था कि वे ऐसे बदतमीजी करेंगे आपके साथ अगर मुझे पता होता ना तो मैं आपको मना कर देती कि आप आप यहाँ पे आओ तुम जॉइंट फैमिली का ताई हो ताई आहेत लक्ष्मी पण घरात ना अंधार असल्यामुळे तिथं काहीच नाही दिसू राहिलं फक्त दिवा चालू आहे चार्जिंगचं लाईट पण नाही चालू सकाळपासून लाईट नव्हती तुमच्याकडे आहे का ताई हो कि तुम्ही किती जावा दोघीच जावाय ताई मी लाईनी आणि त्या मोठ्या हमें तो लग रहा था की चीजों बहुत अच्छे हैं, लेकिन यहाँ देखा तो कुछ और ही है यहाँ पे नहीं है बिल्कुल भी ऐसे नहीं है वो कभी भी मुझसे बदतमीजी नहीं करते कभी मुझे इंसल्ट नहीं करते